नमस्कार, B News आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा बारामतीमध्ये विमान अपघातात मृत्यू. सारा महाराष्ट्र शोकमग्न. पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी 11 वाजता बारामतीमध्ये होणार अंत्यसंस्कार. नामदार अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूनं आम्ही हतबल. कागलमध्ये झालेल्या शोकसभेत राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या भावना. 5,000नं वाढ होऊन सोन्याचा दर 1,70,000 रुपये प्रति तोळा, तर चांदीच्या दरात 11,000ंनी वाढ होऊन प्रति किलो 3,73,000 रुपये इतका दर. गांजा विक्रीसाठी आलेल्या समीर शेखला राजारामपुरी पोलिसांनी सापळा रचून केली अटक. 20,79,000चा गांजा, 5 लाखांचा टेम्पो, 10 हजारांचा मोबाईल जप्त. आणि इचलकरंजी महापालिका भाजप गटनेतेपदी विठ्ठल चोपडे, शिवसेना गटनेतेपदी रवींद्र माने, तर विरोधी शिवशाहू आघाडी गटनेतेपदी उदयसिंग पाटील यांची निवड.